म्हणजे आत्ताची जी आपली लाईव्ह आहे ते खूप कमी वेळात घेणार आहे आणि आत्ता कोणाच्याही प्रश्नांची उत्तरं देणार नाहीये. मी आत्ता फक्त एकच माहिती सांगायला आलेली आहे. या विषयावर मी व्हिडिओ पण शेअर करणार आहे आणि मी परत दुपारी लाईव्ह पण घेणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आत्ता तुमच्या माहितीसाठी लाईव्ह आलेली आहे. तर माहिती अशी आहे की जे काही आत्ता आपल्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत पोर्टलवर जे काही चेंजेस झालेले आहेत ते बऱ्याच महिलांना लक्षात येत नाहीयेत. त्यामुळं बऱ्याच महिलांची E-KYC परत चुकलेली आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही अगोदर E-KYC केली होती, चुकीने केली होती, कोणाचं तरी वेगळंच आधार कार्ड दिलं होतं, भावाचं, बहिणीचं, आईचं, नातेवाईकाचं, कोणाचंही आधार कार्ड देऊन तुम्ही अगोदर E-KYC केली असेल तर अशा महिलांना परत त्यांची E-KYC edit करायची आहे. म्हणजे तुम्हाला पुन्हा E-KYC करायची आहे, तुम्हाला पुन्हा E-KYC करायची आहे. पुन्हा ज्यांची E-KYC चुकली त्यांना पुन्हा E-KYC करायची आहे. येते का लक्षात? हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर झालं. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आम्हाला सर्वांनाच E-KYC करायची आहे का? तर सर्वांना E-KYC करायची नाही. ज्यांच्या E-KYC मध्ये कुठलीही चूक झालेली नाही, बरोबर, काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही एकदम व्यवस्थित E-KYC केली असेल तर त्या महिलांना ज्यांच्याकडे दुसरं आधार कार्ड पण आहे, पतीचं किंवा वडिलांचं, त्यांनी परत E-KYC करायची नाही. ही E-KYC कोणाला करायची आहे? ज्यांच्याकडनं E-KYC मध्ये काहीतरी चूक झाली त्या महिलांनी E-KYC परत करायची आहे. ते एडिट म्हणजे एडिट जे ऑप्शन आलं ना तिथे जाऊन तुम्हाला एडिट करायचं आहे. आता एडिटचे ऑप्शन तिथं भरपूर दिलेले आहेत, त्यामुळं तुम्ही खूप साऱ्या चुका करत आहात. मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कुठल्याही चुका नका करू, थोडंसं थांबा, घाई गडबडीमध्ये अजिबात E-KYC करू नका, एडिट करू नका. आता बऱ्याच महिलांनी एडिट केली आहे E-KYC आणि एडिटचं ऑप्शन वन टाइम आलेलं आहे. एडिटचं ऑप्शन वन टाइम आलेला आहे. तुम्ही एकदा जर E-KYC edit केली तर तुम्ही परत E-KYC edit करू शकत नाही. आता बऱ्याच महिलांनी परत चुका केलेल्या आहेत. तिथं जे आपले दोन प्रश्न दिलेले आहेत ते प्रश्न ते सेम आहेत, म्हणजे प्रश्न तेच आहेत, पण त्या जे प्रश्न त्यांनी तिथं आता दिलेत ना त्याला पण त्यांनी आपल्याला अगोदर होय नाही करायचं होतं. आता आपण जसं लाभ घेत आहोत तसं आपल्याला होय नाही करायचं आहे, बरोबर. तर ही एक महत्वाची अपडेट, ह्याच्यावर मी व्हिडिओ शेअर करणार आहे लवकरच, थोडं थांबा, माझं काम चालू आहे त्याच्यावर. पण मी काय सांगत आहे की आता तुम्ही कुठल्याही चुका करू नका. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की ज्या महिलांकडे पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्डच उपलब्ध नाही, पती हयात नाहीत, डिवोर्स झालाय, वडील हयात नाहीत, बरोबर, तर अशा महिलांनी सुद्धा त्यांची सेल्फ E-KYC अगोदर केलेली असेल तरी सुद्धा अशा महिलांनी परत त्यांची E-KYC करायची आहे, परत तुम्ही E-KYC करायची आहे, बरोबर. त्यामुळे तुम्ही परत E-KYC करा. E-KYC करायला जमत नसेल तर थांबा, आपला व्हिडिओ पण येणार आहे आणि मी या विषयावर झूम मीटिंग घेणार आहे E-KYC साठी, फक्त E-KYC साठी, किंवा मग व्हिडिओ कॉल घेणार आहे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचा E-KYC साठी. त्यामुळं कोणी अशी घाई करू नका की माझी E-KYC होते का नाही, होते का नाही. 31 डिसेंबर आपली शेवटची तारीख आहे, त्यामुळं थांबा, कोणीही घाई करू नका. हा, फक्त एक आहे की तुम्ही जे डॉक्युमेंट देणार आहात ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असू द्या, कारण ते डॉक्युमेंट तुम्हाला अंगणवाडी ताईंना तर द्यायचेच आहेत, पण तिथं त्यांनी दोन ऑप्शन दिलेले आहेत की तुम्ही जर डिवोर्स सर्टिफिकेट देत आहात किंवा मग मृत्यू दाखला देत आहात तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे की तुम्ही कुठले डॉक्युमेंट अंगणवाडी ताईंकडे देणार आहात, बरोबर. त्यामुळं ते डॉक्युमेंट तिथं फक्त क्लिक करायचं आहे आणि जे डॉक्युमेंट तुम्ही देणार आहात अंगणवाडी ताईंना ते डॉक्युमेंट तुम्हाला तिथे क्लिक केल्यानंतर ते अंगणवाडी ताईंना द्यायचे. आता तुमचे असे प्रश्न बरेच आले की अंगणवाडी ताई अजूनही कागदपत्र घेत नाहीत. मी अगोदरही सांगितलंय की अंगणवाडी ताई कागदपत्र घेत नाहीत तर हा प्रॉब्लेम आपला नाही, हा प्रॉब्लेम सरकारचा आहे. त्यामुळे सरकार पाहिल त्यांना काय करायचं आहे. मी स्पष्ट सांगते, सरकार बघेल त्यांना काय करायचं आहे ते, जर अंगणवाडी ताई कागदपत्र घेत नाहीत तर, बरोबर ना. पण आता तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही पतीचा मृत्यू दाखला, वडिलांचा मृत्यू दाखला किंवा डिवोर्स सर्टिफिकेट किंवा न्यायालयाचं कागदपत्र कुठलं अंगणवाडी ताईंकडे देणार आहात तर त्या पोर्टलवर दोन ऑप्शन आहेत, तिथं तुम्हाला ते क्लिक करायचं आहे. येते का लक्षात? त्यानंतर ते कागदपत्र त्यांच्याकडे द्यायचं. ते घेत नसतील तर तुमच्याकडे राहू द्या, पण तुम्ही तुमची जी सेल्फ eKYC आहे ना पोर्टलवर करायची ती करा, पण तुम्हाला परत eKYC करावी लागणार आहे. जरी तुम्ही तुमची eKYC अगोदर केली असेल तरीही तुम्हाला परत eKYC करावी लागणार आहे, कारण पोर्टलवर बरेचसे चेंजेस झालेले आहेत. ज्यांच्याकडनं eKYC मध्ये चूक झाली त्यांनी पण eKYC करायची आहे परत, आणि ज्यांच्याकडनं eKYC म्हणजे ज्यांची eKYC self त्यांनी केली आहे तर त्यांनाही करायची. असे दोन कॅटेगरीच्या महिलांना परत eKYC करायची आहे. ज्यांची eKYC बरोबर आहे, त्यांच्याकडनं काही चूक झाली नाही, त्यांना eKYC करायची नाही. आलं लक्षात? ज्या महिलांनी अजून eKYC केलीच नाही, म्हणजे त्यांच्याकडं सगळे डॉक्युमेंट आहेत, म्हणजे पतीचा आधार कार्ड आहे, स्वतःचा आहे, काही प्रॉब्लेम नाही, तर त्यांनी अजून eKYC केली नाही, त्याही महिलांनी परत eKYC करायची आहे. लक्षात घ्या, ही आपल्याला शेवटची तारीख दिलेली आहे 31 डिसेंबर, आणि मला नाही वाटत की आपल्याला परत ह्याच्यामध्ये डेट वाढवून मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी eKYC करून घ्या. अजून एक, सध्या पोर्टलवर खूप गर्दी झालेली आहे, खूप ट्रॅफिक आहे, कारण सगळे एकाच टायमाला पोर्टलवर जात आहेत ना, त्यामुळे पोर्टलला थोडासा प्रॉब्लेम येत आहे. मी स्वतः बघितलं आहे ते करून, त्यामुळे eKYC होत नसेल तर रात्री eKYC करा. एकच मी तुम्हाला आत्ता या ठिकाणी सांगणार आहे, जर तुमची अगोदर eKYC चुकली आहे आणि तुम्ही आत्ता परत एडिट करून eKYC केली आणि परत चूक झाली तर तुम्ही परत एडिट करू शकणार नाहीत. मला बरेच मेसेज आले की ताई आमची KYC चुकली, आता आम्ही काय करावं, अगोदर आम्ही eKYC केली आणि परत आम्ही चूक केली eKYC मध्ये, तर आपण काहीच करू शकत नाही. वन टाइम एडिट ऑप्शन आहे. मी हे तुम्हाला परवा दिवशीच सांगितलं होतं, त्याच्यासाठी मी परवा दिवशी रात्री 1 वाजता व्हिडिओ अपलोड केला, लक्षात घ्या, तुमच्यासाठी फक्त, कारण का तुम्ही कुठल्याही चुका नको करायला म्हणून. तरी सुद्धा काल एवढं लाईव्ह घेऊन सांगितलं तरी तुम्ही चुका केलेल्या आहेत. आता आपण काहीही करू शकत नाही. ज्या महिलांनी अगोदर eKYC केली, परत eKYC edit करून केली आणि परत चूक केली, आता काहीही करायचं नाही. तिथले दोन प्रश्न खूप महत्वाचे आहेत.
अगोदर जे तुम्हाला होय नाही होय नाही सांगितलं होतं ना, आता तुम्हाला तसं करायचं नाही. आता तुम्ही ज्या, मी अगोदर पण सांगितलंय हेच आणि मी आत्ताही हेच सांगते, तुम्ही ज्या पद्धतीने लाभ घेत आहात त्या पद्धतीनेच तुम्हाला तिथं होय नाही करायचं आहे. मी आत्ता तुम्हाला इथं काही सांगणार नाहीये, मी एवढं सांगणार आहे कारण का जो माझा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला समजेल. आणि मी आत्ताही सांगितलंय, ज्या महिलांना जमतच नाही KYC करायला, काही समजतच नाही काय करावं, जात पडताळणीमध्ये चूक करू नका, कारण ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. जात पडताळणी, तुम्हाला तुमची जात कुठली आहे समजत नाही का? मग तुमच्या कागदपत्रावर तुमची जात असेल, तुमच्या नातेवाईकांना तुमची जात विचारा कुठली आहे, त्या पद्धतीने तुम्ही ते जात पडताळणीमध्ये सुद्धा सहभाग घ्यायचा, म्हणजे त्याच्या समोरचं ऑप्शन जे आहे ते क्लिक करायचं आहे, बरोबर ना? त्यामुळे कुठल्याही चुका करू नका. मी तुमच्यासाठी हे सांगते, तुम्हाला जी माहिती मी सांगते ना हे कोणीही आतापर्यंत सांगितलेलं नाही, बरोबर ना? तुमच्यासाठी एवढे प्रयत्न करून सुद्धा तुम्ही परत चुका करतायत, आपण काहीच करू शकत नाही. नंतर तुमच्याकडनं चूक झाल्यावर आपण काहीच करू शकत नाही. मी कोणाच्याही प्रश्नांचे उत्तर आत्ता देणार नाही. मी स्पष्ट सुरुवातीला सांगितलंय, मी आत्ता फक्त एकाच विषयाला लाईव्ह घेतलेली आहे, ते म्हणजे महिलांकडनं बऱ्याच चुका झालेल्या आहेत म्हणून मी लाईव्ह आली आहे. बाकी तुमच्या सर्व प्रश्नांवर मी लाईव्ह दुपारी येईल. मला आता काम आहे आणि मला तो ह्याचा व्हिडिओ पण करायचा आहे eKYCचा, त्यामुळे मी सध्या कामात आहे. मी आत्ताच सांगितलेलं आहे की मी झूम मीटिंग घेणार आहे eKYC साठी. दुसरं म्हणजे ज्या महिला माझ्या ग्रुपमध्ये आहेत त्यांच्यासाठी आणि ज्या महिला माझ्या ग्रुपमध्ये आहेत त्याच्यासाठी मी होऊ शकते की video call, WhatsApp video call पण घेणार आहे. त्या महिलांना मी सांगणार आहे की eKYC कशी करायची. त्यामुळं मी काहीतरी मार्ग ह्याच्यावर नक्कीच काढणार आहे. अजिबात घाई करू नका eKYC करायला. eKYC करायला कोणीही घाई करू नका. बऱ्याच महिलांनी eKYC केली आणि त्या महिलांनी घाईघाईमध्ये eKYC केली, प्रश्नांची उत्तरं चुकीची दिली त्यांनी. म्हणजे आता गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसचा तुम्ही लाभ घेत नाही आहात, तिथं तुम्हाला काय करायचंय, तर अगोदर तिथं होय नाही वेगळ्या पद्धतीचं होतं, आता आपल्याला होय नाही वेगळ्या पद्धतीनं करायचं आहे, कारण ते ऑप्शन आता चेंज झालेले आहेत. प्रश्न तेच आहेत पण प्रश्नांमध्ये बदल करण्यात आलेला आहे, तिथं थोडेफार चेंजेस करण्यात आलेले आहेत. त्यामुळं मी सांगत आहे, ज्या महिलांची eKYC चुकली आहे त्यांनी परत eKYC करा, पण पहिलं वाचून घ्या मग eKYC करा, लक्षात घ्या. त्याच्यामुळे खूप महत्त्वाचा विषय मी आज घेतलेला आहे. आता काहीच करू शकत नाही ज्यांनी हे बघा, मी एक पहिलं सांगते, जर तुम्ही अगोदर चूक नव्हती केली तर आता एडिट करू शकता का ते पहा आणि एडिट करा. पण सुरुवातीला तुम्ही चुका केल्या ना, आता परत एडिट करून जर तुम्ही प्रश्नांची उत्तरं किंवा परत eKYC केली, आपण एडिट नाही करू शकत, एक लक्षात घ्या. वन टाइम एडिट ऑप्शन आहे, वन टाइम एडिट ऑप्शन आहे, त्यामुळे कोणीही eKYC मध्ये चूक करू नका. लवकरच आपला व्हिडिओ पण येणार आहे आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरांवर व्हिडिओ म्हणजे लाईव्ह पण घेणार आहे. आता वेळ नाहीये, थोडं वेगळं काम चालू आहे माझं आता, त्यामुळं, कारण का हे माहिती अचानक परवा रात्री आली, आता ह्याची माहिती मला पण घ्यावी लागेल ना, मलाही लॉग इन करून पाहावं लागेल, दुसऱ्यांचा आधार क्रमांक घेऊन मला लाईव्ह बघा, म्हणजे लाईव्ह करून पाहावं, म्हणजे ते तिथे पोर्टलवर जावं लागेल ना, कारण मी तर फॉर्म भरला नाही त्यामुळे माझं होत नाही. डबल eKYC परत करायची का? ज्या महिलांची eKYC चुकली त्यांनी परत eKYC करायची आहे एडिट करून. ज्या महिलांनी हाफ eKYC अगोदर केली आहे पण आता परत त्यांना हाफ eKYC करायची आहे ज्यांच्याकडे दुसरं आधार कार्ड नव्हतं. तर ही माहिती आहे, ही तुमच्यासाठी मी आता लाईव्ह आलेली आहे, त्यामुळे हे जी माहिती होती ती तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवर होती. बऱ्याच महिलांनी मला मेसेज केलेत, बऱ्याच, मी त्यांचे उत्तर पण देऊ शकत नाही एवढ्या मला मेसेज आलेले आहेत, कारण का विषय खूप वेगळा आहे आणि तुम्ही परत चुका करत आहात, चुका करू नका. बाकी ज्यांच्याकडे डॉक्युमेंट नाही आहेत ना त्यांच्यावर मी प्रयत्न करते, थोडा वेळ द्या. ज्यांच्याकडे आहेत त्यांनी स्वतःची KYC करून घ्या, परत करा, केली असेल तरी परत करा. तिथं बरेचसे पोर्टलवर चेंजेस झालेले आहेत, पोर्टलवर लॉग इन करा आणि पहा. होत नसेल, जमत नसेल तर थांबा थोडं, आपला व्हिडिओ येणार आहे आज किंवा उद्या व्हिडिओ शेअर करणार आहे eKYCचा, त्या पद्धतीने eKYC करा. किंवा मी आपले व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे चॅनलच्या, तिथे जाऊन तुम्ही लॉग इन व्हा. मी लवकरच झूम मीटिंग घेणार आहे किंवा व्हिडिओ कॉल घेणार आहे व्हॉट्सअप ग्रुपचा, तर तेव्हा तुम्ही KYC करू शकणार आहात, काळजी करू नका. ठीक आहे, चला तर मग भेटू परत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Please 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 सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. लाईक नका करू, सबस्क्राईब नका करू, पण शेअर करा, कारण महिलांना समजत नाहीये KYC कशी करायची ती, त्यामुळे शेअर करा. जमत नसेल तर महाई सेवा केंद्रात जा, सेतू केंद्रात जा, सायबर कॅफेमध्ये जा, तिथे जाऊन KYC करा, पण चुका नका करू. चूक केलात तर आपण काहीच करू शकत नाही, एवढं लक्षात घ्या. आणि माझी तळतळ फक्त तुमच्यासाठी होतीये, मी फॉर्म भरला नाही, मी लाभ घेतला नाही. माझा एकच उद्देश आहे तुम्हाला लाभ मिळावा, हा बस, बाकी माझा कुठलाही उद्देश नाही. जर तुम्ही पात्र आहात तर तुम्हाला लाभ मिळावा म्हणून मी एवढा प्रयत्न करत आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याची अपडेट अजून आलेली नाही ताई, आल्यानंतर नक्की सांगते. चला तर मग सर्वांनी शेअर करा, प्लीज सर्वांनी शेअर करा. असं विचार नका करू की मी कशाला शेअर करू, जसं तुम्हाला गरज आहे तसं इतर महिलांनाही आपल्या मदतीची गरज आहे. चला तर मग भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.